बांधकाम व्यावसायिकांची नावाजलेली संस्था असणाऱ्या क्रेडाई या संस्थेच्या Mahad शाखा अध्यक्षपदी श्री ईश्वर पटेल यांची नुकतीच सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली आहे. क्रेडाई ही बांधकाम क्षेत्रांशी निगडीत असणाऱ्या व्यावसायिकांची आंतरराष्ट्रीय स्तरावरील एक अग्रगण्य व नावाजलेली संस्था असून Mahadमधील गुजर कन्स्ट्रक्शनचे प्रशांत गुजर यांच्या अध्यक्षतेखाली 6 वर्षापूर्वी Mahadमध्ये या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. या कालावधीत बांधकाम व्यावसायिकांसाठी व्यावसायिकदृष्ट्या उपयुक्त अशा विविध उपक्रमांसोबतच सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले होते. बुधवार 8 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी PG Regency येथे झालेल्या संस्थेच्या सर्वसाधारण सभेत झालेल्या ठरावानुसार सन 2025 पासून क्रेडाईच्या अध्यक्षपदी ईश्वर पटेल यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली असून यासोबतच परेश शेठ यांची उपाध्यक्षपदी तर चैतन्य मुंदडा यांची सेक्रेटरीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. क्रेडाई संस्थेने मागील 6 वर्षात उल्लेखनीय कामगिरी केली असून येणाऱ्या काळामध्ये संस्थेमार्फत अधिकाधिक चांगले काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न राहील असा विश्वास ईश्वर पटेल यांच्यासह सर्वच नवनिर्वाचित सदस्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. या नियुक्तीप्रसंगी क्रेडाईतर्फे माजी अध्यक्ष प्रशांत गुजर यांच्यासह उदय पैलकर, निलेश मेहता, संजय परांजपे, चेतन उतेकर, अमित शेठ, राजेश मेहतर, समीर मोदी, जयपाल रावल आदी उपस्थित होते. ईश्वर पटेल हे अनेक वर्षे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून चैतन्य सेवा संस्था Mahad त्याचप्रमाणे पटेल समाजासाठी कार्यरत असणाऱ्या संस्थेसाठी महाराष्ट्रासह गोवा राज्यात काम करण्याचा त्यांना दांडगा अनुभव आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल क्रेडाई परिवारासह सर्व स्तरातून त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात येत आहे.
Mahad क्रेडाई गेली 6 वर्ष झाले सगळे सामाजिक उपक्रमपासून सर्व आपण क्षेत्रात खूप चांगलं काम केलेलं आहे प्रसंतभाई गुजरच्या नेतृत्वाखाली. आता पुढे पण तसंच आम्ही काम करणार आहे अशी खात्री देतो.
इंडियामधली एक बिल्डर्सची नावाजलेली संस्था आहे. त्यांच्याकडून रिअल इस्टेटच्या संदर्भात लिगल मॅटर्स आहेत, बिल्डिंग परमिशन बायलॉज आहेत, सेफ्टी प्रिकॉशन्स आहेत, सामाजिक उपक्रम आहेत, असे वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. Mahadमध्ये सुद्धा क्रेडाईची स्थापना होऊन 6 वर्ष झाली. प्रशांत गुजर आणि बाकी सगळ्या टीमने गेले 5-6 वर्षात वेगवेगळे उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये क्रिकेट मॅचेसपासून सगळ्या टेक्निकल ऑफिसरना गोळा करणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्यावर सेंड ऑफ करणं, अशा वेगवेगळ्या निमित्ताने आम्ही ह्या क्षेत्रातली माणसं सगळी एकत्र येत राहिलो. उत्साहपूर्ण वातावरणामध्ये गेले 5-6 वर्ष काम झालं आणि ह्या सगळ्या विषयामध्ये अजून क्रेडाईचं जे नॅशनल लेवलचं काम आहे, त्यांचे जे उपक्रम आहेत त्याचा फायदा घेऊन, म्हणजे अकाउंटिंगपासून क्वालिटी कंट्रोलपासून अनेक विषयामध्ये रिअल इस्टेटमधल्या त्याचा फायदा घेऊन आम्ही जास्तीत जास्त चांगलं काम आणि सुसूत्रता या फील्डमध्ये Mahadमध्ये आणण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.